नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं E M P S C Chawadi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरतीच्या वयोमर्यादेत वाढ व्हावी यासाठी मित्रांनो एक निवेदन म्हणा किंवा परिपत्रक आपल्याकडे आलेलं आहे, जे की आपण पाहू शकता. तर मित्रांनो, दिनांक पाहू शकता, लेटेस्ट आहेत सत्तावीस तीन दोन हजार चोवीस आणि या ठिकाणी स्टॅम्प पाहू शकता मित्रांनो अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, काय आहे या अपडेटमध्ये? पोलीस भरतीच्या वयोमर्यादेत वाढ व्हावी यासाठी हे एक परिपत्रक आलेलं आहे, ज्यामध्ये पाहू शकता प्रतिमध्ये पाहू शकता माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, त्याचबरोबर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना, त्याचबरोबर प्रतिमध्ये पाहू शकता माननीय जिल्हाधिकारी साहेब, त्याचबरोबर पहा जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथून हे परिपत्रक आहे मित्रांनो, जे की एकनाथजी शिंदे साहेब त्याचबरोबर जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. तर यामध्ये विषय काय दिलेला आहे पहा, दिनांक तेवीस मार्च दोन हजार तेवीस रोजीच्या वयवाढीच्या शासन निर्णयाची वैधता मित्रांनो एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत वाढवून सन दोन हजार चोवीसमध्ये जाहीर केलेल्या पोलीस भरतीमध्ये एक संधी मिळण्याबाबत मित्रांनो यासंबंधीचा हा विषय आहे. तर संदर्भ काय दिलेला आहे पहा, सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे या ठिकाणी दोन हजार तेवीस प्रकरण क्रमांक चौदा कार्या बारा. तर यामध्ये दिनांक पाहू शकता तीन मार्च दोन हजार तेवीस. तर मित्रांनो काय म्हटलेलं आहे यामध्ये परिपत्रकामध्ये सविस्तर माहिती पाहूयात. तर या ठिकाणी पहा मित्रांनो काय म्हटलेलं आहे, माननीय महोदय, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने संदर्भीय शासन निर्णयान्वये दिनांक पाहू शकता एकतीस बारा दोन हजार तेवीस पर्यंत शासकीय सेवेत सरळ सेवेने नियुक्ती संदर्भात प्रसिद्ध होणाऱ्या सर्व जाहिरातीकरता अर्ज करणाऱ्या उमेदवारांसाठी कमाल वयोमर्यादेत दोन वर्ष इतकी शिथिलता देण्यात आली होती. तर मित्रांनो या तारखेपर्यंत किती एकतीस बारा दोन हजार तेवीस पर्यंत शासकीय सेवेमध्ये जेवढे काही अर्ज करणारे उमेदवार होते त्यांना किती दोन वर्षाची वयोमर्यादेत शिथिलता देण्यात आली होती. तर या तारखेला काही वयोमर्यादा संपलेली आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना अर्ज कर करण्यात येणार होते किंवा येत होते त्यांना काय मित्रांनो या वयोमर्यादेत काय या ठिकाणी व्हॅलिडिटी संपल्यामुळे काय अर्ज करता येणार नाही असं या ठिकाणी दिलेलं आहे. आणि दोन वर्ष वयोमर्यादा आपल्याला शिथिलता देण्यात आली होती या तारखेपर्यंत मित्रांनो. पुढे काय म्हटलेलं आहे मित्रांनो पहा, सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षाची पोलीस भरतीची जाहिरात दिनांक पाहू शकता एक तीन दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर मित्रांनो ही जी जाहिरात आहे मित्रांनो कधी आलेली आहे एक तीन दोन हजार चोवीस रोजी. सदरची पहा सदर भरतीची जाहिरात ही काय एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पूर्वी प्रसिद्ध होणे अपेक्षित होते. कधी एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी. का मग का तर मित्रांनो यामध्ये काय झालेलं आहे एकतीस बारा दोन हजार तेवीस पर्यंत विद्यार्थ्यांना काय दोन वर्ष वयोमर्यादा शिथिलता देण्यात आली होती, म्हणजे सूट देण्यात आली होती. आणि ही जाहिरात कधी येणे गरजेचे होते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पूर्वी येणे गरजेचे होते. तथापि प्रस्तुत भरतीची जाहिरात ही काय दिनांक एक तीन दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यामुळे काय मित्रांनो संदर्भीय शासन निर्णयानुसार पोलीस भरतीच्या उमेदवारांना पहा कमाल वयोमर्यादेच्या शिथिलतेचा लाभ घेता येणार नाही. का तर मित्रांनो एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत या पोलीस भरतीच्या वयोमर्यादेची जी सूट होती ती संपली होती, त्यामुळे काय लाभ घेता येणार नाही, वयोमर्यादेच्या शिथिलतेचा लाभ घेता येणार नाही असं या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे आपल्याला फॉर्म भरता येणार नाही ज्या विद्यार्थ्याचे वय गेलेले आहे त्या विद्यार्थ्यांना. सबब पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांचे वय कमाल वयोमर्यादेत बसत बसत नसल्यामुळे काय नुकसान होणार आहे, तर ही वयोमर्यादा वाढवून देण्यात यावी यासाठी समोर काय म्हटलेलं आहे पहा. तर या ठिकाणी महत्त्वपूर्ण मुद्दा आहे मित्रांनो, पहा काय म्हटलं आहे, तरी आपणास याद्वारे विनंती करण्यात येते की संदर्भीय शासन निर्णयाची वैधता दिनांक पाहू शकता मित्रांनो एकतीस मार्च दोन हजार चोवीस या महिन्याची मित्रांनो या महिन्याची एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत वाढविण्यात यावी, जेणेकरून काय होणार आहे मित्रांनो वयोमर्यादेमुळे कमाल वयोमर्यादेमुळे पोलीस भरती मुकणाऱ्या उमेदवारांचे काय नुकसान टाळले जाईल असं या ठिकाणी अपडेट आहे मित्रांनो. वाढायला पाहिजे वयोमर्यादा या तारखेपर्यंत, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना ज्यांचे वय संपलेले आहे त्यांना या ठिकाणी सूट मिळेल. तर पुढे काय म्हटलेलं आहे पहा, तसेच संदर्भीय शासन निर्णयाची वैधता ही दिनांक पाहू शकता मित्रांनो एकतीस मार्च म्हणजे या महिन्याची एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत वाढून मार्च दोन हजार चोवीसपर्यंत वयोमर्यादा ओलांडणाऱ्या पाहू शकता उमेदवारांना एक विशेष बाब म्हणून अखेरची संधी देण्यात यावी ही विनंती, अशी ही अपडेट आहे मित्रांनो. तर मित्रांनो पोलीस भरतीच्या वयोमर्यादेत नक्की वाढ मिळायला हवी, विद्यार्थ्यांचे नुकसान व्हायला नको. ज्या ज्या विद्यार्थ्यांचे वय गेलेले आहे त्या विद्यार्थ्यांना यामध्ये संधी मिळायलाच हवी. आणि मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच व्हिडिओ आपल्याला इथे पाहायला मिळतात. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.